श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा पवित्र संदेश खास तुमच्यासाठी आहे. कधी भांडणं, गैरसमज, अहंकार यामुळे आपल्याच माणसांपासून आपण दूर जातो. आईवडील दुरावतात, भाऊ बहीण वेगळे होतात, पती पत्नीमध्ये दरी निर्माण होते, लेकरं आईवडिलांना विसरतात, प्रेमामध्ये नाती दुरावतात. पण बाळा, आज हे सगळं ऐक. स्वामी समर्थांच्या कृपेने तुटलेली नाती पुन्हा जुळतात, हरवलेलं मायेचं नातं पुन्हा जागं होतं आणि तुटलेली मने प्रेमाने जोडली जातात. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐक, तुझ्या घरात, तुझ्या आयुष्यात चमत्कार घडेल. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बाळा, नाती म्हणजे काय? नाती म्हणजेच आयुष्याचं खरं वैभव. पैसा, संपत्ती, मानसन्मान हे क्षणिक आहे, पण एक प्रेमाचं नातं ते काळाच्या ओघात टिकून राहतं. स्वामी समर्थ सांगतात, माणूस मोठा तो नाही ज्याच्याकडे संपत्ती आहे, मोठा तो ज्याच्याकडे प्रेमाची नाती आहे. कधी विचार केलास का, आपण इतक्या सहज एकमेकांपासून दूर का जातो? कधी थोडा अभिमान, कधी थोडा राग, कधी थोडा हट्ट, कधी कधी एखादा चुकीचा शब्द आणि वर्षानुवर्षाचं नातं एका क्षणात तुटून जातं. मग मन म्हणतं, तो मला फोन का करत नाही, आणि समोरच्याच्याही मनात तेच असतं, तोच का मला विचारत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, माणसा, दुसऱ्यांच्या चुका मोजत बसू नकोस, दुसऱ्याला दोष देत राहू नकोस. तुला नातं महत्वाचं असेल तर एक पाऊल पुढे टाक. माफ कर, प्रेमाने बोल, अहंकार खाली ठेव. पाहशील, दुरावलेली मने स्वतःहून तुझ्याकडे येतील. बाळा, माफ करणं हे कमकुवतपणाचं नाही, माफ करणं म्हणजे नात्याला महत्त्व देणं. कधीतरी स्वतःलाच विचार, काय मला हे नातं खरंच गमवायचं का? हा माणूस पुन्हा भेटेल का? स्वामी समर्थ म्हणतात, जो माणूस मनापासून माफ करतो त्याच्याकडे संकटे थांबत नाहीतच, कारण तो नातं जपतो. हेच देवाला आवडतं. आज अनेक घरात भाऊ बहीण बोलत नाहीत, नवरा बायको एकाच घरात असूनही तुटलेले आहेत, लेकरं आईबापाला विसरून दुसऱ्याच दुनियेत आहे. स्वामी समर्थ विचारतात, किती दिवस तुझा राग टिकवणार आहेस? कधी मोकळं होणार आहेस? आज नातं जपायचं असेल तर पहिलं पाऊल तू उचल.
फोन करून बघ, प्रेमाने बोलून बघ. स्वामी समर्थ तुझ्या त्या एका फोनमध्ये आपला आशीर्वाद घालतात. स्वामी समर्थांचं नाम घेत मनात स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत तू कोणाशीही बोल. मनात कटुता ठेवू नकोस. दुरावलेली नाती फक्त संवादाने जुळतात. त्या संवादात स्वामी समर्थांचा आशीर्वाद असेल तर मन गळून पडतं. किती लोक म्हणायचे, आमचं नातं आता संपलं, पण स्वामी समर्थांच्या चरणी एक सच्ची प्रार्थना केली की नात्यांमध्ये प्रेम परत येतं. ज्यांनी एकमेकांना नाव ठेवली तेच लोक एकत्र जेवतात. ज्यांनी कधीही न बोलायचं ठरवलं तेच लोक एकमेकांना मिठी मारतात. हेच आहेत स्वामी समर्थांचे चमत्कार. बाळा, नात्यांमधली सर्वात मोठी अडचण म्हणजे अहंकार. मीच का आधी बोलू? माझी चूक का मानू? हा मी तुटला की नातं जोडता येतं. स्वामी समर्थ सांगतात, जो आपला अहंकार खाली ठेवतो त्याच्या पाठीशी मी उभा असतो. आता डोळे बंद कर, स्वामी समर्थांशी संवाद कर. स्वामी, माझ्या घरात दुरावलेली मने पुन्हा एकत्र आणा. माझ्या ओठातून प्रेमाचे शब्द उमटू द्या. माझ्या रागाला, माझ्या अहंकाराला दूर करा. स्वामी, माझ्या कुटुंबात एकमेकांवरचा विश्वास पुन्हा जागवा. जिथे भांडणं आहेत तिथे समजूत घाला. जिथे नातं तुटलं तिथे प्रेम फुलवा. स्वामी, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. बाळा, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवायची नाही. बदल तूच सुरू कर. तू प्रेमाने बोलायला सुरुवात कर, तू माफ करायला शिक. जसं तुझं मन शुद्ध होईल तशीच स्वामी समर्थांची कृपा वाढेल आणि नाती पुन्हा घट्ट होतील. घर म्हणजे कौलाचं छप्पर नाही, घर म्हणजे माणसांची मने. तू स्वामी समर्थांच्या नावाने आपल्या घरात रोज दिवा लाव, कधी गोड शब्द बोल, आईवडिलांचे पाय धर, भावाला प्रेमाने हाक मार, बहिणीच्या डोक्यावरून हात फिरव, पत्नीसोबत गोड बोल, लेकरांना गळ्यात घे. हेच स्वामी समर्थांचं सांगणं आहे. आजपासून ठरव, काहीही झालं तरी मी नातं तोडणार नाही. माझ्या शब्दांनी कुणाचं मन दुखावणार नाही. जर चूक झालीच तर लगेच माफी मागेन.
हे ज्याच्या घरी घडलं त्याच्या घरी कधीही दुःख राहत नाही. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकलास म्हणजे स्वामी समर्थांची चाहूल तुझ्यापर्यंत पोहोचलीच आहे. उठ आता, एक फोन कर, एक प्रेमाचं पत्र लिही, एक मिठी मार आणि अनुभव घे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने दुरावलेली नाती कशी पुन्हा जुळतात ते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कोण म्हणतं तुझं भाग्य बदलणार नाही? एकदा स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून तर बघ. तूच बघशील कसं तुझं संकट, दुःख, चिंता, कष्ट क्षणार्धात नाहीशी होतील. आजच हे पवित्र प्रवचन पूर्ण ऐक, तुझं जीवन बदलू शकतं. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. बाळा, प्रत्येकाचं आयुष्य हे संकटांनी भरलेलं असतं. कधी नात्यात फाटाफूट होते, कधी कामधंदा बंद पडतो, कधी शरीर साथ देत नाही, तर कधी संसारात दुःखाचे ढग दाटून येतात. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जिथे मानवी प्रयत्न संपतात तिथून स्वामी समर्थांची कृपा सुरू होते. कितीही मोठं संकट असो, कितीही काळोख असो, स्वामी समर्थांचा हात धरून चाललं की वाट प्रकाशमान होते. कुणी म्हणाला असेल तुझं नशीब नाही बदलणार, पण बाळा, भाग्य बदलवणार स्वामी समर्थांच्या कृपेचं बळ या जगात मोठं आहे. कधी कधी लोक म्हणतात, मी देवावर विश्वास ठेवतो पण काहीच होत नाही. बाळा, विश्वास म्हणजे काय माहिती? विश्वास म्हणजे वाट पाहणं, विश्वास म्हणजे शंका न ठेवता समर्पण करणं, विश्वास म्हणजे जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा देखील स्वामी आहेत म्हणून मनाला आधार देणं. तुला ज्या क्षणी वाटेल की आता काहीच शक्य नाही, त्याच क्षणी लक्षात ठेव, स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, काळजी करू नकोस. लोक हसतील, टोमणे मारतील, काय स्वामी स्वामी करत बसलायस, काही उपयोग नाही, असं कोणी बोललंस तर हसून घे, कारण ज्याला आजवर अनुभव नाही त्याला स्वामी समर्थांची शक्ती काय समजणार. तू फक्त मन घट्ट ठेव. स्वामींना बोल, स्वामी, सगळं तुमच्यावर सोडलं. आता माझ्या चिंता, क्लेश, संकटे तुमची आहेत, हे इतकंच म्हणायचं आणि मग गोड हसत राहायचं. इतिहास साक्षी आहे, स्वामी समर्थांनी हजारो लोकांचं भाग्य पालटलं आहे. एकेकाळी पोटाला अन्न नव्हतं, दारी उपाशी पोरं रडायची, शरीर आजारांनी जर्जर व्हायचं, मन हताश व्हायचं. पण ज्या घरी स्वामींच्या नामाचा गजर सुरू झाला, ज्या घरात भक्तीने एक दिवा विझू दिला नाही, तिथे संकटांनी मागे वळून पाहिलं नाही.
हेच होतन्य आणि पुढेही होत राहील. कदाचित तुला प्रश्न असेल, स्वामी माझ्यासाठी काही करतील का? मी काही विशेष भक्त नाही. हे बाळा, मनातून काढून टाक. स्वामी कोणत्याही रूपात येतात, कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपात, कधी एखाद्या संधीच्या रूपात, कधी एखाद्या शब्दाच्या रूपात, कधी अशा या संदेशाच्या रूपात. आज हे ऐकतोयस ना, हेच पुरेसं आहे. स्वामी समर्थांची चाहूल तुझ्यापर्यंत पोहोचलीच आहे. बाळा, लोक सत्य मागतच राहतात, स्वामी हे दे, ते दे, यातून सोडव, त्यातून काढ, पण कधीतरी बसून बघ, कितीदा संकटातून बाहेर पडलास याचा विचार कर. कधी थोडं शांत बसून म्हण, स्वामी, आजपर्यंत तुम्ही मला सांभाळलंत, यासाठी शतशः आभार. हे आभारच पुढचं संकट सहज घालवतात. स्वामींना नुसतं मागू नकोस, कधीतरी प्रेमाने धन्यवाद दे. कधी कधी संकटे परीक्षा असतात. स्वामी बघतात, माझा भक्त किती चिकाटीने मला पुकारतोय. आज तुला जर हे वाटत असेल, कधी सुटणार हे दुःख, तर हे समज, हेही सुटणारच आहे, हेही दिवस जातील. फक्त स्वामींच्या पायाशी सगळं अर्पण कर. स्वामी, मला काहीच माहीत नाही. माझं बळ संपलंय, मन थकलंय, आशा मावळत चाललीय, पण मला माफ करा, कारण हेही संकट आता तुमचं आहे. मी तुमचा आहे, माझं घर, माझं आयुष्य, माझं दुःख सर्व तुमचं आहे. स्वामी, मला उभं करा, मला सामर्थ्य द्या, माझ्या संकटांचा नाश करा, माझ्या रडण्यात आनंद फुलवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाळा, ही प्रार्थना रोज मनापासून कर. स्वामी समर्थांची आठवण ठेव, त्यांचं नाम जप. बघ, काही दिवसातच तुझ्या आयुष्यात घडणारे अनुभव तुला सांगतील. कोण म्हणतं तुझं भाग्य बदलणार नाही? भाग्य काय, नशीब काय, हे सगळं स्वामी समर्थ बदलू शकतात आणि तुला नव्या प्रकाशात उभं करू शकतात. हा संदेश ऐकून थांबू नकोस. आजपासून तुझं मन बदल. मनात नकारात्मक विचारांची जागा ठेवू नकोस. हे शक्य नाही हे शब्दच काढून टाक. फक्त म्हण, श्री स्वामी समर्थ आहे, मग काहीच अशक्य नाही. बाळा, आजपासून तुला चिंता नाही, क्लेश नाही, संकटे नाही.
हे सर्व स्वामी समर्थांच्या चरणी आहे. तुला फक्त एक काम करायचं, मन घट्ट ठेवायचं, विश्वास ठाम ठेवायचा आणि सतत स्वामींचं नामस्मरण करत राहायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची हिंमत आणि तयारी असलेला व्यक्ती जीवनात सार्थक होऊ शकतो. ध्येयाचा पिच्छा करताना आपल्याला आपल्या आत्मविश्वासाची आणि कठोर परिश्रमाची जोड घ्यावी लागते. भक्त हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपलं जीवन हे नात्यांच्या सुंदर वळणांनी भरलेलं आहे. प्रत्येक नातं हे आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देत आणि हे दृष्टिकोन आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. भक्त हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण स्वामी भक्त आहोत. आपल्या जीवनातील समृद्धी म्हणजे फक्त धनसंपत्तीचा मोजमाप नव्हे, तर ती आपल्या मनाच्या समाधानाची गती आहे. जो व्यक्ती मनापासून समाधानी आहे, तो खरा समृद्ध आहे. संघर्ष हा जीवनाचा एक भाग आहे, तो आपल्याला अधिक मजबूत आणि ध्येयवान बनवतो. आनंद हा लहान गोष्टीतून मिळतो. जीवनाचा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. जीवन जगताना आनंद प्रत्येकाला मिळत नाही, तो आनंद मिळवावा लागतो. आपल्या आयुष्यात संकटे आहेत, सामना करणं गरजेचं आहे. जीवन ही एक छोटीशी कला आहे, तुम्ही स्वतःच्या रंगांनी ती सजवत असता. स्वप्न पाहणे आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी रात्र आणि दिवस कष्ट करून धडपडणे हे जीवनाला यशस्वी करते. भक्तांनो, आज या व्हिडिओला जर तुम्ही एक लाईक कराल, सोबतच चॅनलला सबस्क्राईब कराल, तर तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी होऊ लागतील. लक्षात घ्या, आज जर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कराल, तर आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला मिळेल बघायला. स्वामी भक्तांनो, जीवन सकारात्मकपणे जगताना काही गोष्टींवर लक्ष द्या. प्रत्येक नवीन दिवस हे आपल्याला काहीतरी सर्वोत्तम करण्याची सुवर्ण संधी देतो. आयुष्य अनमोल भेट आहे, तिचा आदर करा, कारण प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे हे आपले जीवन सार्थक बनवते. जीवनात सकारात्मक रहा. तुमचे विचारच तुमच्या भविष्याला आकार देतात. समस्या आणि संकटे हे जीवनाची परीक्षा आहे, त्यामुळे त्यांना ध्येयाने सामोरे जा. आयुष्यातील सर्वात जवळची गोष्ट जी आपल्याला मिळवायची ती म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करणे. स्वामी भक्तांनो, आयुष्यातील सर्वोत्तम गोष्टी करण्यापैकी तुम्हाला महत्त्व ठेवणे सुद्धा गरजेचे आहे.
जीवन हा एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येकाला तो पार पाडायचा असेल तर त्यासाठी मेहनत करावी लागते. प्रत्येकाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर एक गोष्ट करणे महत्त्वाचे आहे, ते म्हणजे आयुष्यातील अडचणींचा सामना करणं. आपल्याला मजबूत बनण्यासाठी अडथळे हे जीवनात येतात, म्हणून त्यांचा सामना करा. प्रत्येक दिवस ही नवीन सुरुवात आहे. आपल्या भूतकाळाचे ओझे सोडून नवीन उमेदीने पुढे चला. सफलता मिळवण्यासाठी ध्येय आणि कठोर परिश्रम हे दोन महत्त्वाचे साधन आहेत. भक्त हो, लक्षात घ्या, आयुष्यात पुढे जाण्यासाठी मेहनत करणे गरजेचे आहे. आयुष्य हे एक शिक्षण आहे. प्रत्येक चूक आपल्याला काहीतरी नवीन शिकवते. आनंद शोधणे हा आयुष्याचा खरा उद्देश असू शकतो. तो सगळीकडे आहे आणि तो आपल्याला मिळतो. फक्त देवावर विश्वास ठेवल्याने काही होत नाही, तर श्रद्धेने देवाचे नामस्मरण घेणे सुद्धा गरजेचे आहे. आज जर तुम्ही वेळात वेळ काढून या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये गॉड is supreme असे टाईप कराल, तुम्हाला वाटलं की कधी तुमच्या आयुष्यातून जाणार नाही ती संकटे आता तुमच्या मनाप्रमाणे कायमची तुमच्या आयुष्यातून निघून जातील. भक्त हो, लक्षात घ्या, स्वतःच्या आयुष्यातील छोट्या छोट्या चुका आपल्याला पुढे नेतात. आपल्या आयुष्यातील चांगल्या क्षणांची सर घ्या, त्यांना जाणून घ्या, मेहनत करा आणि मेहनतीने पुढे जा. प्रत्येक वेळी जर तुम्ही एक गोष्ट कराल की इतरांच्या भावनांचा तिरस्कार कराल, तर याचा तुम्हाला वाईट परिणाम जाणवू शकतो. भक्तांनो, भावना या प्रत्येकाच्या असतात. लक्षात घ्या, माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व या गोष्टी कितीही प्रमाणात असू द्या, पण त्यांची लायकी ही त्यांच्या स्वभावातून समजते. आरशाची किंमत भलेही हियापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे तर शंभर रुपयांचा आरसा लागतो. म्हणून कधीच कोणाला कमी लेखू नका. दिवसभर आपण काय केलं, कोणाला किती वेळ रागावलं, कोणाचं मन किती दुखावलं, कोणावर ओरडलो, कोणा कोणाला आनंद दिला, कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणलं, काय नको तसे वागलो, काय हवे तसे वागलो, वगैरे वगैरे या गोष्टींचा विचार किंवा चिंता करणे टाळावे. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं सायन्स म्हणते, पण जिभेने झालेली इजा आयुष्यभर कधीच बरी होणार नाही, हा अनुभव म्हणतो. लक्षात घ्या, प्रत्येक वेळी जाऊ दे जर म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत, तर समोरचा आपल्याला किंमत देणे बंद करतो.
मेलेल्या माणसांचा अंत्यसंस्कार करता येतो, कारण त्यासाठी चार माणस तरी असतात, पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी ना अंत्यसंस्कार करता येतात ना चार माणसांचं मन सांभाळता येतं. कोणाचं कोणी नसतं, सगळे आपले आहेत, फक्त हा आपला भास आहे. आपल्या साथीला शेवटपर्यंत आपला श्वास आहे आणि आपला शेवटचा सार्थक हा आपला देव असणार आहे. आपण कुणासाठी कधी महत्वाचे नसतो, महत्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज जर संपली ना की नातं सुद्धा संपतं. विश्वासघात हा ठरवून केला जातो, तो कधीही चुकून होत नाही. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास कधीही पुन्हा मिळू शकणार नाही. स्वतःच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण एक दिवस तुम्हाला कळेल की त्या मोठ्या होत्या. आयुष्यात चांगल्या क्षणांचा नेहमी आनंद घ्यायला शिकायला हवं. खरे यशस्वी म्हणजे आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत मिळणे नाही, तर मेहनत करून पुढे जाणे होय. जीवन हे अनपेक्षित घटकांचा संग्रह आहे. प्रत्येकाचं स्वागत करा आणि त्यातून शिका. आयुष्यात सतत सुधारणा करत राहा. स्वतःला चांगले बनवण्याची प्रक्रिया कधीही संपत नाही. भक्त हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहोत, त्यामुळे चिंता किंवा काळजी आपल्याला अजिबात करायची गरज नाही. आयुष्य सतत सुधारणा करत राहा. स्वतःला चांगले बनवण्याची प्रक्रिया कधीही संपत नाही. आपल्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवा, तो आपल्याला अडचणीतून मार्ग काढण्याला शक्ती देईल. जीवनात प्रत्येक गोष्टीला सहन करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकण्यासारखं असतंच. स्वतःला नेहमी म्हणा, माझं आयुष्य आहे, हे आयुष्य मी असं वाया जाऊ देणार नाही. आयुष्य पुन्हा मिळणार नाही, कारण आयुष्यात वन्स मोअर ही सिस्टीम कधीही नसते. आयुष्यात एका वेळेला सगळं काही पुन्हा मिळू शकतं, हरवलेलं नातं आणि विश्वास या दोन गोष्टी मात्र कधीही मिळणार नाहीत, हे लक्षात घ्या. डोळ्यातलं पाणी आणि चेहऱ्यावरचं खोट हसू सगळं काही सांगून जातं, फक्त ते आपल्याला तोपर्यंत तरी कळत नाही जोपर्यंत नातं कायमच तुटत नाही. आयुष्यात त्या व्यक्तीसाठी कॉम्प्रोमाइज करा ज्यांनी स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमच्या फिलिंग्स महत्त्वाच्या ठेवल्या. कोणालाही हक्काने रागावताना दहा वेळा विचार करा. लोक बोललेलं जास्त आणि जीव लावलेला कमी लक्षात ठेवतात.
कितीही जवळचा असला तरी आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल तो वाईटच बोलणार. कमी नाही समजायचा कधी कोणाला आणि मीही दाखवायचा नसतो, कारण शांत दिसणारा माणूस हा किती अथांग आणि अनंत असतो हे कधीही कळणार नाही. जेव्हा तुम्ही इतरांसाठी काहीतरी चांगले काम करता, तेव्हा तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी सुद्धा त्याच चांगल्या गोष्टी परत येतात. हा निसर्गाचा नियम असतो. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटायला लागतं, ती खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. जिच्यासाठी तुम्ही हजार रुपयांचा टॉप निवडला तिला मात्र तीस रुपयांचा आवडणारा गजरा हा प्रेमाचा ठरला. हे काही संसाराच्या गोष्टी आहेत. स्वामी म्हणतात, जास्त जवळची काही चांगली मैत्री असणे गरजेचे आहे. मैत्री सर्वांसोबत ठेवा, मात्र विश्वास स्वतःवर ठेवा. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसल्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर हे दिलेच पाहिजे. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्या व्यक्तीला नेहमी टाळाटाळ करतो आणि हीच गोष्ट आपली किंमत त्या व्यक्तीच्या नजरेत शून्य ठरवते. भक्त हो, एक गोष्ट लक्षात घ्या, काही लोकांना स्वतःची इज्जत स्वतः घालायची असते. लक्षात घ्या, जे खोट बोलत आहेत त्यांनीच नाती टिकवली आहेत आणि जे खरं बोलत आहेत त्यांची नाती तर आपोआपच तुटत आहेत. छोट्या गोष्टींचे टेन्शन ते लोक नेहमी घेतात जे प्रामाणिक असतात. प्रत्येक घरात नात्यांमध्ये राजकारण असतंच, आपण त्यातल्याही डावपेचांमध्ये निर्माण करतो. भक्त हो, जेव्हा तुम्ही इतरांसाठी चांगलं काम करता, त्या चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात सुद्धा घडतात. लक्षात घ्या, कधी काळी आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्याच्यासाठी मेहनत आपल्याला करणे गरजेचे आहे. बऱ्याचदा सर्व गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, काही तुमच्या मनाविरुद्ध सुद्धा होतात. त्या मनाप्रमाणे करण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. आयुष्य आहे या.